नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून वातीचे वेगवेगळे प्रकार जाणून घेणार आहोत, त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, पहिली वात म्हणजे नंदादीप वात किंवा समई वात. तेलाच्या दिव्यासाठी ही पाच, सात आणि नऊ पदरी असते. शक्यतोवर पाच किंवा सात पदरी असते. ही रोज पूजेच्या वेळेस लावतात. आता दुसरी म्हणजे बेलवात. या श्रावणात महिनाभर लावतात. एकाला जोडून एक अशा तीन वाती करतात, म्हणजे चार, चार आणि तीन पदरी, एकूण अकरा पदर. ह्या कोणी रोज महिनाभर अकरा वाती लावतात, कोणी फक्त सोमवारी लावतात. नंबर तीन, शिवरात्र वात. महाशिवरात्रीला अकराशे पदराची वात तुपात भिजवून लावतात. नंबर चार, वैकुंठ वात. तीनशे पन्नास पदरी आपल्या हाताची वीतभर म्हणजेच करंगळी ते अंगठा लांब करून मोजलेले अंतर करायची. ती वैकुंठ चतुर्दशीला लावतात. एक पुस्तक वगैरेवर मोजून मग त्यावर गुंडाळतात. त्रिपुरवात तीन पदराच्या जोडून म्हणजेच तीनशे पासष्ट अधिक तीनशे पासष्ट जोडवाती म्हणतात, त्या त्रिपुरारी पौर्णिमेला लावतात. नंबर सहा, अधिक महिन्याची वात. तेहतीस पदरी, तेहतीस वाती किंवा तेहतीस फुलवाती तुपात भिजवून लावतात. कोणी महिनाभर लावतात, कोणी एकदाच लावतात. नंबर सात, कार्तिकी वात. एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत तीन पदरी एकशे पाच वाती लावतात. कोणी पौर्णिमेलाच एकशे पाच वाती लावतात. नंबर आठ, काडवाती. तुळशीच्या कोरड्या काडीला कापूस गुंडाळून गणपतीला होम हवन पुरण आरती करतात. नंबर नऊ, श्रावणवात. रोज महिनाभर अकरा पदराच्या अकरा वाती लावतात. फुलवाती या निरंजनात रोज लावतो आरतीच्या वेळी. नंबर अकरा, लक्ष्मीवात. शीघ्र लक्ष्मी प्राप्तीसाठी कुंकू लावलेली लाल रंगाची फुलवात या निरंजनात लावतात आरतीच्या वेळी. नंबर बारा, कुबेर लक्ष्मीवात किंवा शीघ्र लक्ष्मी. लक्ष्मी प्राप्तीसाठी कुंकू लावलेल्या लाल फुलवातीसोबत एक लवंग शुद्ध तुपासोबत चांदीच्या निरंजनात ठेवतात. नंबर तेरा, अनंतवात. ह्यामध्ये एक वशाची एक वात, दोन वशाच्या दोन वाती, तीन वशाच्या तीन असे एकशे आठ वशाच्या एकशे आठ वाती करतात व तुपात भिजवून श्रीकृष्णाला ओवाळतात. नंबर चौदा, देहवात. आपल्या डोक्यावर टाळूपासून ते पायाच्या अंगठ्यापर्यंतची उंची मोजून घेऊन तेवढ्या लांबीची एकशे आठ किंवा तीनशे पासष्ट पदरी वात करतात व ती तेलात भिजवून ज्याच्या मापाची केली आहे त्या व्यक्तीने लावायची असते. नंबर पंधरा, ब्रह्मांडवात. आपल्या कपाळावर कुंकू लावतो त्या जागेपासून पूर्ण डोक्यावर फेर घेऊन ते मोजून तेवढ्या लांबीची दोनशे पन्नास पदरी वात बनवतात व ज्याच्या मापाची आहे त्यांच्या हातून तीळ तेलात भिजवून लावतात.
नंबर सोळा, काकडा. काळ्या कपड्याचे बारीक तुकडे करून त्याच्या वाती करून काकड आरतीला लावायच्या. दृष्ट काढणे किंवा नजर उतरणे यासाठीही या वातेचा उपयोग केला जातो. नंबर सतरा, दिवटीची वात. खंडोबाच्या नवरात्रात दिवट्या बुधल्यांसाठी ही वात तयार केली जाते. नंबर अठरा, मशाल आणि टेंभे. जागरण आणि गोंधळ या कार्यक्रमांसाठी मशाल आणि टेंभे यांच्या वाती तयार करतात. नंबर एकोणीस, कंदील वात. दिवाळीच्या वेळेस दीपमाळ, आकाशदिवे, काचेचे कंदील, शेगडी इत्यादींसाठी इत्यादींसाठी सुती धाग्यांच्या विणीच्या जाड चपट्या सुतासारख्या वाती. नंबर वीस, दारुगोळा वात. फटाके आणि तोफांच्या दारुगोळ्यांच्या कामी येणारी ही वेगवेगळ्या प्रकारची वात असते. नंबर एकवीस, रथसप्तमीला सात पदरी वात लावतात. नंबर बावीस, कृष्णाला आठ पदरी, रामनवमीला नऊ पदरी. दशावतारी वात विष्णूला म्हणजेच दहा पदरी, शंकराला अकरा पदरी, सूर्याला बारा पदरी, वैकुंठ चतुर्दशीला चौदा पदरी आणि गणपतीला एकवीस पदरी. हे सगळे जर वर्षभर करायचे असेल तर नेम म्हणून त्या त्या दिवसापासून परत त्या दिवसापर्यंत व्रत करतात करणारे. जसे रथसप्तमी ते रथसप्तमी, गोकुळाष्टमी ते गोकुळाष्टमी. वरील सगळ्या वाती वसा काढूनच करतात आणि जितकी पदरी पाहिजे तितके पदर गुंडाळायचे. फक्त जोड वाती म्हणजे एकाला एक दोन वाती जोडायच्या, म्हणजे एक पूर्ण झाली की न तोडता दुसरी करायची. तिसरी पदरी असते ही वात तीन अधिक तीन पदर. बेलवाती पण एकाला एक जोडून तीन वाती म्हणजे चार अधिक चार अधिक तीन पदरी. तर मंडळी, हे सर्व होते वातीचे प्रकार. तर आशा करते तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.